स्वागत आहे तुमचं Sunandas Malvani Kitchenमध्ये. चला तर मग आज आई काय बनवते ते पाहूया.
आज भेंडीची मसाला घालून भाजी बनवूया. त्याच्यासाठी ही मी भेंडी घेतली आहे. ही बघा, चांगली स्वच्छ धुवून पुसून घेतली आहे. एकदम अशी गावठी भेंडी आहे. अशी कोवळी की जून ते बघण्यासाठी असं हे मोडून बघायचं आहे. बघा टोक त्याचं जून असली ना तर हे टोक असं पटकन मोडणार नाही. हे बघा असं पटकन मोडत आहे, म्हणजे ही कोवळी भेंडी आहे. ही मी भेंडी घेतली आहे अर्धा किलो. आता ही विळीवर मी कापून घेणार आहे. आता भेंडीची भाजी बनवायला घेऊया. 1 टेबलस्पून एवढं तेल घालते. तेल गरम झालं. आता ही भेंडी बघा अशी मी कापून घेतली आहे. जास्त जाड नाही, जास्त पातळ नाही, अशी कापून घेतली आहे, ती घालते. आणि अशी मी भाजून घेणार आहे भेंडी, म्हणजे त्याचा चिकटपणा ना कमी होतो. हे बघा भाजता भाजता असा चिकटपणा येतो बघा हा, तो आता भाजल्यावर निघून जाईल. पावसाळ्यात तर जरा जास्त येतो. हे बघा आता कमी झाला चिकटपणा, पूर्ण कमी होत आला. आता ही भेंडी भाजता भाजताच ना मी कोकम घालणार आहे त्याच्यात. कोकम घालायचं म्हणजे पूर्ण चिकटपणा जाईल त्याचा. हे बघा चांगली खळखळीत झाली अशी बघा, पूर्ण मोकळी मोकळी झाली बघा भेंडी. बघा काहीतरी आंबट घातलं ना, लिंबाचा रस पिळला किंवा कोकम घातलं की बघा अशी पूर्ण मोकळी मोकळी झाली, पूर्ण चिकटपणा त्याचा निघून गेला. आता ही भेंडी मी काढून घेते. आता गॅस बंद करते आणि काढून घेते. आता कढई गरम करत ठेवली आहे. 3 टेबलस्पून एवढं तेल घालते. तेल गरम झालं. आता मध्यम आकाराचे 2 कांदे कापून घेतले आहेत ते घालते.
थोडासा ब्राऊन होईपर्यंत परतवून घेते. कांदा चांगला नरम झालाय. आता टोमॅटो एक कापून घेतलाय ना, तो घालते. आता टोमॅटो नरम झालाय. काश्मीरी मिरची पावडर घेतली आहे ती घालूया. आणि हा मालवणी मसाला घेतलाय तो घालते. मसाला शिजायला थोडासा पाण्याचा हपका मारते. आता भेंडी भाजून घेतली आहे ना, ती घालूया. आता चांगलं ढवळून घेतलंय बघा. चवीनुसार मीठ घालूया. कोकम आपण अगोदर घातलेलंच आहे भाजताना, हे बघा. आणि अजून थोडासा पाण्याचा हपका मारूया, 1 टेबलस्पून एवढा. जास्त पाणी घालायचं नाही. गॅस मध्यम करून घेते आणि झाकण ठेवून 5 मिनटं शिजवून घेते. आता ही भेंडी चांगली शिजलेली आहे बघा. 1-2 वेळा मध्ये मध्ये मी ढवळलं. ही बघा चांगली शिजलेली आहे. चिकटपणा त्याला अजिबात येत नाही. आता हे ओलं खोबरं घेतलंय ते घालूया.
2 मिनटं खोबरं शिजवून घेऊया. ही बघा, ही आता भेंडीची भाजी तयार आहे. अशी करून बघा, एकदम चांगली लागते चवीला मसाल्याची केली की. आणि भेंडी भाजताना कोकम घातलं ना की अजिबात चिकटपणा येत नाही त्याला. बघा अशी खळखळीत झालेली आहे बघा. आता जर कोथिंबीर आवडत असेल ना तर वरून थोडी कोथिंबीर घाला, नाही घातली तरी चालेल. ही आता भेंडीची भाजी तयार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.